बोर्डाच्या कायद्यात केंद्र सरकार सुधारणा करण्याची शक्यता आहे. केंद्र सरकार वक्फ बोर्डाच्या कायद्यात सुधारणा करणार. विधेयक 5 ऑगस्टला संसदेत मांडण्याची शक्यता आहे. तर सरकार वक्फ बोर्डाच्या कायद्यात 40 सुधारणा करणार असल्याची माहिती आहे. तर 2013 साली वक्फ बोर्डाच्या कायद्यात सुधारणा केल्या होत्या. मात्र अलीकडच्या काळात वक्फ बोर्डाच्या संपत्ती संदर्भात वाद वाढलेल्या सरकार कायद्यात सुधारणा करण्याची शक्यता ही वर्तवली जाते.
wakf board ही एक मोठी भूमिका निभावत आहे आणि म्हणूनच या वक्फ बोर्डमध्ये जे अमेंडमेंट आणि बदल आणण्याची तयारी जी आमच्या मोदी सरकारची आणि NDA सरकारची आहे, त्याच्यामुळे निश्चित पद्धतीने असंख्य हिंदू कुटुंबांना त्यांच्या जमिनी परत मिळू शकतात, अशा पद्धतीची परिस्थिती तयार होईल.